नवरात्रीचा पवित्र काळ भक्ती, साधना आणि देवीच्या उपासनेसाठी ओळखला जातो. या नऊ दिवसांत उपवास करताना केवळ अन्नाचा त्याग नाही, तर शरीर आणि मन शुद्ध ठेवणे महत्त्वाचे असते. नवरात्रीत जे काही खातो ते हलके, सात्विक आणि पचायला सोपे असावे लागते. योग्य आहार घेतल्यास शरीराला ऊर्जा मिळते, मन शांत राहते आणि साधनेत लक्ष केंद्रित करता येते. आज आपण पाहणार आहोत की नवरात्रीत कोणत्या भाज्या खाव्यात आणि कोणत्या टाळाव्यात. बटाटा. नवरात्रीत बटाटा हा सर्वाधिक खाल्ला जाणारा पदार्थ आहे. पराठा, भाजी किंवा साबुदाणा खिचडीमध्ये बटाटा घालल्यास पदार्थाची चव आणि पोषण दोन्ही वाढतात. बटाटा उपवासाच्या दिवसांत शरीराला ऊर्जा देतो आणि दिवसभर पोट भरण्याचा अनुभव टिकवतो. बटाट्यातील स्टार्च शरीराला हळूहळू ऊर्जा पुरवतो, त्यामुळे दिवसभर हलका आणि ताजेतवाने वाटत राहते. रताळू. रताळे किंवा शकरकंद उपवासासाठी खास भाजी आहे. त्यात नैसर्गिक गोडसरपणा असल्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि मन प्रसन्न राहते. रताळे उकडून खाल्ले तरी चविष्ट लागते, भाजून खाल्ले तरी स्वाद अप्रतिम असतो. यात जीवनसत्वे, फायबर आणि नैसर्गिक साखर असल्यामुळे उपवासाच्या काळात शरीराची ताकद टिकते आणि पोटही हलकं राहते. काकडी. काकडी ही भाजी शरीराला थंडावा देणारी आहे. उपवासात ताजी काकडी खाल्ल्यास शरीर ताजेतवाने राहते. साध्या सॅलडमध्ये काकडी वापरल्यास शरीर हलकं आणि आनंददायी वाटतं. काकडी पचनासाठी हलकी असल्यामुळे दिवसभर थकवा कमी येतो, शरीर हायड्रेटेड राहते आणि उपवास अधिक सात्विक अनुभव देतो. दुधी भोपळा. दुधी भोपळा उपवासात खूप लोकप्रिय आहे. तो हलका, रसाळ आणि पचायला सोपा असतो. दुधी भोपळ्यापासून भाजी, हलवा किंवा रायता बनवला जातो. उपवासात दुधी भोपळा खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते, पोट हलकं राहतं आणि गॅस किंवा जडपणा येत नाही. नैसर्गिक फायबर असल्यामुळे पचन सुधारते आणि दिवसभर हलकं वाटत राहतं. भोपळा लाल आणि हिरवा. भोपळा लाल किंवा हिरवा उपवासात खाल्ला जातो. लाल भोपळ्याचा हलवा, साधा रस्सा किंवा गोड पदार्थ करून खाल्ल्यास तो पौष्टिक, स्वादिष्ट आणि पोटभर करणारा ठरतो. हिरवा भोपळा भाजीसाठी, हलवा किंवा रस्सा बनवण्यासाठी उपयुक्त असतो. भोपळा खाल्ल्याने शरीर हलकं राहते, दिवसभर ऊर्जा टिकते आणि उपवास अधिक सात्विक अनुभव देतो. गाजर आणि बीट. गाजर आणि बीट नवरात्रीत खाल्ल्या जातात, कारण त्या शरीराला आवश्यक जीवनसत्वे पुरवतात. गाजर डोळ्यांना फायदा करतो, त्वचा तजेलदार राहते आणि रक्तशुद्धी करतो. बीट हे रक्तशुद्धी करणारे असून शरीराला पोषण पुरवते. या दोन्ही भाज्या पचायला सोप्या असल्यामुळे उपवासात शरीर हलकं राहते आणि मन प्रसन्न राहते. टोमॅटो आणि लाल भोपळी मिरची. टोमॅटो आणि लाल भोपळी मिरची उपवासात भाज्या आणि रस्सामध्ये स्वाद वाढवण्यासाठी वापरली जातात. टोमॅटोची हलकी आंबटसर चव पदार्थाला चवदार बनवते, तर लाल भोपळी मिरची हलकी चव आणि रंग देते. या दोन्ही भाज्या सेवन केल्याने पदार्थ फक्त स्वादिष्टच राहत नाही, तर पोषणही मिळते.
नवरात्रीत टाळाव्यात अशा भाज्या. वांगी उपवासात अपवित्र मानली जाते, त्यामुळे ती टाळली जाते. भेंडी आणि दोडका चिकट असल्यामुळे उपवासासाठी योग्य नाही. मशरूम ही भाजी पचायला जड असल्यामुळे उपवासात वापरली जात नाही. फ्लॉवर, ब्रॉकली अशा फुलभाज्यांनाही राजसी तामसी गुण असल्यामुळे उपवासात टाळलं जातं. कांदा आणि लसूण पूर्णपणे वर्ज्य आहेत, कारण त्यांना तामसी अन्न म्हणून गणलं जातं. जड मसाले, तिखट मिरच्या आणि मैद्याचे पदार्थ टाळले जातात. भाज्यांना चव आणण्यासाठी फक्त सेंधव मीठ, शेंगदाण्याची पूड, तूप आणि दाणे वापरतात. यामुळे जेवण हलकं, सात्विक आणि पवित्र राहते. संयोग चिन्ह. म्हणूनच नवरात्रीत योग्य भाज्या खाल्ल्याने शरीर निरोगी राहते, मन शांत राहते आणि साधनेत लक्ष केंद्रित करता येते. तर टाळाव्या लागणाऱ्या भाज्या टाळल्यास उपवासाचा उद्देश साधला जातो. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आमच्या मराठी विचार सरणी चॅनेलला नक्की Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्र मैत्रिणींना शेअर करा. नवरात्रीच्या पवित्र काळात देवीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहो हीच प्रार्थना. भेटूया पुढच्या व्हिडिओत एका नवीन विषयासह.